ओबीसी समाजाकरता जे काही केलंय ते आमच्या सरकारनेच केलं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसमध्ये जेवढे निर्णय ओबीसी समाजाकरता झाले ते केवळ आमच्या सरकारने केले. मला असं वाटतं की दोन्ही बाजूने केवळ राजकारण चाललेलं आहे. आम्ही काढलेला जी आर हा कुठेही ओबीसीच्या हक्कांवर गदा आणणारा नाही. एकही नकली व्यक्ती हा ओबीसीमध्ये समाविष्ट होणार नाही. नकलीचा अर्थ जो ओबीसी नाही असा हा ओबीसीत समाविष्ट होणार नाही. अशा प्रकारची काळजी त्या जी आरमध्ये घेतलेली आहे. आणि वडेट्टीवारांना तर बोलायचा अधिकारच नाही. याचं कारण ओबीसी समाजाकरता जे काही केलंय ते आमच्या सरकारनेच केलं आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसमध्ये जेवढे निर्णय ओबीसी समाजाकरता झाले ते केवळ आमच्या सरकारने केले. ओबीसीचं वेगळं मंत्रालय आणणारे आम्ही, ओबीसी करता योजना तयार करणारे आम्ही, महाज्योती तयार करणारे आम्ही, या ठिकाणी बेचाळीस हॉस्टेल ओबीसी करता देणारे आम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाचं की उद्धव ठाकरेंच्या सरकारने ओबीसीचं घालवलेलं राजकीय आरक्षण हे परत आणणारे आम्ही आणि पूर्ण सत्तावीस टक्के पूर्ण ओबीसीचं आरक्षण परत आणणारं आमचं सरकार आहे. त्याच्यामुळे ओबीसीला हे समजतं की त्यांचं हित पाहणारे कोण आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
यापूर्वीच्या कोणत्या सरकारने ओबीसीचं हित केलं, मी दाव्यानं सांगतो की माझ्याशी खुली चर्चा करून घ्यावी. ओबीसी हिताच्या संदर्भात आम्ही केलेलं काम आणि ओबीसी हिताच्या संदर्भात इतर सरकारने केलेलं काम, यांना केवळ राजकारण करता येतं. आम्हाला ओबीसी समाजाचं हित पाहायचं आहे, आम्ही ते हित करणारच आहोत. मराठा समाजाचं हित करणार आहोत. सगळ्या समाजाचं हित हेच सरकार करू शकतं.